नमस्कार मंडळी, मी दीपाली तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. आपला पवित्र असा श्रावण महिना सुरू झाला आहे. यात व्रत वैकल्य उपवास खूप चालू झालेत. आता त्यामध्ये सोळा सोमवारचे व्रत पण चालू असेल, त्यासाठी churmaladoo आज आपण सोप्या पद्धतीने बनवतोय. ही churmaladoo बनवण्यासाठी सव्वाच्या प्रमाणात घ्यायची. तुम्ही सव्वा वाटी किंवा सव्वा किलोच्या प्रमाणात घेऊ घेऊ शकता किंवा सव्वा पावशेर पण घेऊ शकता. इथे मी सव्वा वाटीचं माप केलं आहे. सव्वा वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप गरम करून घेतले आणि ते पूर्ण पीठ पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर इथे त्याच वाटीने एक वाटी मी दूध पाणी मिक्स घेतले. तुम्ही नुसतं दूध पण घेऊ शकता, पण नुसतं पाणी घ्यायचं नाही, थोडं तरी दूध घालायचं आहे आपल्याला. आणि बघा तेवढ्या पिठाला एकच चमचाभर दूध राहिले, बाकी वाटीभर पाणी दूध लागलेलं आहे. तुमचं शक्यतो तेवढं पण लागू शकतं. मस्त दहा मिनटं झाकून ठेवायचं. दहा मिनटानंतर आपली कणिक छान भिजते. आता आपल्याला याचे पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर याचे मी तीनच पोळ्या बनवणार आहे, कारण तीन पोळ्यांचंच मी पीठ मळलेलं आहे. तुमच्या जास्त पण होऊ शकता. आपल्या रेग्युलर पोळ्या असतात ना, त्यापेक्षा थोड्याशा जाडसर करायच्या आहेत आणि चाडं न बनवता ह्या लाटायच्या, चाडं वगैरे बनवायचं नाही. तर यामध्ये आपण तूप घातलेलं होतं आधी मळताना, त्यामुळे याला पीठ वगैरे लावायची गरज नाही. तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही याला पीठ लावून लाटू शकता. आपली रेग्युलर जी पोळी असते ना, त्यापेक्षा ही थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तर बघा मस्त अशी पोळी लाटून घेतली आहे. रेग्युलर पोळीपेक्षा थोडीशी जाड ठेवली आहे, जास्त पण जाड ठेवायची नाही. आता तव्यावर आपण ही भाजून घेऊया खरपूस. दोन्ही साईडने मी थोडंसं दोन चमचे तूप लावून मस्त खरपूस अशी पोळी भाजून घेणार आहे. असं तूप लावून भाजली की पोळी एकदम खरपूस होते आणि खमंग रुचकर होते. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लावू शकता. तर इथे मी दोन चमचे तूप लावून मस्त पोळी एकदम खमंग भाजून घेणार आहे. आपण चाडं वगैरे केलेलं नाही, त्यामुळे पोळी फुगत वगैरे नाही, पण मस्त आपल्याला भाजून घ्यायची दोन्ही साईडने. तर बघा मस्त अशी खमंग पोळी भाजून घेतली आपण. अशाच प्रकारे तीनही पोळ्या मी भाजून घेणार आहे. तुमच्या पिठाच्या जेवढ्या पोळ्या होतील तेवढ्या तुम्ही बनवू शकता. छोट्या बनवल्या तर जास्त होतील, मोठ्या बनवल्या तर कमी होतील. अशा पद्धतीने मी तीनही पोळ्या बनवून घेतल्या. आता ह्या पूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला या याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे आपण हाताने न चुरता मिक्सरला फिरून घेणार आहे, म्हणजे एकदम मस्त याचा बारीक मलिदा तयार होतो. हाताने एवढं बारीक होत नाही. आपल्याला एकसारखं मिश्रण हवं असेल तर आपण मिक्सरला मस्त फिरून घ्यायचं, एकदम पटकन होतं. तर आता हे तुकडे केलेले आपण मिक्सरच्या जारमध्ये घालूया. तुमचं छोटं छोटं भांडं असेल तर तुम्ही दोन तीन बॅचमध्ये करू शकता. इथं माझं मोठं भांडं आहे तर सर्व मिश्रण मी एकाच भांड्यात घातलेलं आहे. आता आपण चालू बंद करत हे मिश्रण फिरून घेऊया. मस्त एकसारखं आपल्याला मलिदा याचा तयार होतो. तर बघू शकता एकदम मस्त असं मलिदा आपला तयार झाला आहे. आता यामध्ये पाव वाटी गूळ घालायचा आहे. आता गूळसुद्धा तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्ही गोड किती प्रकार खाणार आहे, म्हणजे तुम्हाला किती गोड आवडतं कमी जास्त त्यानुसार मी इथे पाव वाटी घातला. एवढ्या मिश्रणासाठी तुम्ही अर्धी वाटी पण घालू शकता. तो पण यामध्ये टाकून थोडंसं चालू बंद करत फिरून घ्यायचं, म्हणजे गूळ आणि चपाती मस्त एकजीव होते. मस्त असा आपला मलिदा तयार झाला आहे. बघू शकता एकदम मस्त एकसारखा मलिदा तयार झाला आहे. आता यामध्ये आपण तूप घालूया. आता इथे सुद्धा तूप तुमच्या आवडीनुसार आहे, कमी जास्त घालू शकता. तर इथे मी दोन चमचे तूप घातलेलं आहे गरम करून, कारण याआधी पण मी तीन चार चमचे तूप घातलेलं होतं म्हणून आता कमी घातले. तुम्ही आधी जर नाही घातलं तर या टायमाला सुद्धा जास्त घालू शकता. तर तुम्ही तेल आणि तूप दोन्ही संगच वापरू शकत नाही, फक्त तेल आणि तूप हे एका वेळी एकच वापरायचं आहे. जर तूप जर नसेलच तुमच्याकडे, जर नाही शक्य होत, कोण प्रत्येकाची इच्छा असते त्यानुसार जर ते तूप जर नसेलच तर तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापर करू शकता. पण शक्यतो शुद्ध गाईच्या तुपामध्येच हे प्रसादाचे लाडू बनवले जातात, पण परिस्थितीनुसार जसं असेल तुम्ही ते वापरू शकता. मस्त आता जेवढं मिश्रण होईल ना त्याचे आपल्याला तीनच लाडू करायचे आहे, जास्त करायचे नाही. ते छोटे हो मोठे हो आपल्याला ते तीनच भाग करायचे आहे. तुम्ही सोळा सोमवारच्या व्रतामध्ये जर हे लाडू बनवत असाल तर जेवढं मिश्रण होईल ना त्याचे आपल्याला हे तीनच भाग करायचे आहे आणि ह्या तीन लाडूलाच खूप महत्त्व आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा.